नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, पेन्शन रूल चेंज, तर खात्यावर येणार नाहीत पैसे, पेन्शन घेणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी काय आहे ती बातमी सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग बघूयात. सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आता पेन्शनसाठी भरावा लागणारा फॉर्म सिक्स ए जाणून घ्या काय आहे नवीन नियम. सरकारी नोकरीतून निव सेवानिवृत्त झाल्यानंतर पेन्शन पेमेंट ऑर्डर मिळवण्यासाठी काही दिवसांची वाट पाहावी लागत होती. अनेकदा त्यासाठी वारंवार ऑफिसमध्ये जावं लागत होतं. मात्र आता केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या दिवशीच पेन्शन ऑर्डर आणि त्यांची इतर देयके देण्यासाठी सरकारने प्रयत्न सुरू केलेले आहेत. याच अनुषंगाने केंद्र सरकारच्या नोकरीतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन फॉर्म सिक्स ए भविष्य आणि E H R M S two point zero पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. आता निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी हा फॉर्म भरावा लागणार आहे. केंद्र सरकारच्या नोकरीतून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता पेन्शनसाठी फॉर्म सिक्स ए भरावा लागेल. हा फॉर्म फक्त भविष्य किंवा E H R M S two point zero पोर्टलद्वारे ऑनलाईन पर भरता येईल. पेन्शन प्रक्रियेशी संबंधित हा नवीन नियम सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून देशात लागू झालेला आहे. त्यामुळे आता केंद्र सरकारच्या नोकरीतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी कागदी फॉर्म भरून सादर करावा लागणार नाही. भारत सरकारच्या कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन मंत्रालयाच्या अंतर्गत पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागानं जारी केलेल्या अधिसूचनेत ही माहिती देण्यात आली. सेवानिवृत्त झाल्यानंतर पेन्शनसाठी कागदी फॉर्म भरून तो सादर करावा लागत होता. मात्र आता केंद्र सरकारच्या नोकरीतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी ऑनलाईन फॉर्म पेन्शन फॉर्म भरावा लागणार आहे. हा नवा नियम सरकारी प्रक्रिया डिजिटल करण्याचा एक भाग आहे. पेन्शन प्रक्रिया होणार सोपी. केंद्र सरकारच्या नोकरीतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून हा फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. यासाठी चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना जारी करण्यात आलेली होती. पेन्शन प्रक्रिया सोपी आणि अधिक प्रभावी करण्यासाठी हे ऑनलाईन पोर्टल तयार करण्यात आले आहे. आता निवृत्तीवेतन प्रक्रिया सुरळीतपणे चालण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येईल. यामुळे कार्यालय प्रमुख आणि नोडल अधिकाऱ्यांना नवीन प्रणाली कशी वापरायची हे समजण्यास मदत होईल. हा प्रशिक्षण कार्यक्रम लवकरच घेण्यात येईल. या नवीन नियमाची सर्व कर्मचाऱ्यांना माहिती व्हावी यासाठी आवश्यक त्या सूचना सर्व विभागांना देण्यात आलेल्या आहेत. तर पेन्शनधारकांसाठी ही महत्त्वाची आजची अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.